शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी Avinash marathe Agrisol मध्ये परत एकदा स्वागत करतोय. वाटाण्याच्या प्लॉटमध्ये आलेले आहे तीन खुडे ऑलरेडी झालेले आहे, तुम्ही बघू शकता. तरीसुद्धा आता माल जो आहे याच्यावरती वरपर्यंत आणि खाली वन सगळीकडे तुम्हाला वाटाणे लागलेले दिसतील. नवीन फुलकळी पण दिसेल, नवीन शेंडा पण चालू आहे आणि प्लॉट अजून तीन खुडे चार खुडे झाल्यानंतर सुद्धा प्लॉट थकलेला नाही आहे. त्याच्या मागचं जे कारण आहे ते Trainer Trainer पुष्पकेचे याला जवळजवळ तीन फवारे झालेले आहेत, तीनदा झाले ना, तीनदा याला Trainer पुष्पकेचे फवारे झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही बघू शकता पाऊस सततचा पाऊस असताना तीन ते चार खुडे झालेले असताना सुद्धा शेंगांची संख्या, फुलांची संख्या आणि प्लॉटची कलर अजूनपर्यंत कुठेही पिवळापणा किंवा झाडावरती कुठलाही ताण दिसणार नाही, कुठलाही रोग दिसणार नाही. त्याच्या मागचं कारण Trainer याला वापरलं गेलेलं आहे, पुष्पके वापरलं गेलेलं आहे. तुम्हालाही शेतकरी बांधवांना विनंती आहे माझी, जास्तीत जास्त फुलकळी आणि जास्तीत जास्त शे फळांची संख्या पाहिजे असेल तर तुम्ही Trainer पुष्पके त्यासोबत बोरांचा वापर नक्की करा. यांनी वापरलेलं आहे, तुम्ही बघू शकता.